फायनली गाईज, आपण पोहोचलेलो आहे आता माळावरच्या कमानीपाशी आणि आता आपण इथून जाणार आहोत पुढे. चला तर पाहूया पुढचा व्हिडिओ.
One, two, three, come on!
Guys, आपण पोहोचलेलो आहेत माळावर आणि आता आपण जाणार आहोत माळावर असणाऱ्या देवीकडे. चला तर पाहूया पुढचा व्हिडिओ. पुढचा व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला जाऊया पुढे.
माळावर पोहोचल्या पोहोचल्या आपल्याला काही वेगवेगळ्या कलरच्या आणि वेगवेगळ्या वनस्पती दिसल्या. आपण तिथे फोटो काढले आणि लगेच पुढे निघालो. इथलं वन्यदार वातावरण पाहून आपल्याला खूपच मजा वाटत होती. जवळपास आम्ही अर्धा माळ चढलो होतो आणि तुम्ही बघू शकता कसं दिसत होतं काटानं परिसर. आणखीन आपला पूर्ण माळ चढायचा आहे, त्यामुळे आपण खटफट गेलो आपण पुढे. हा रस्ता संपूर्ण माळाला कोरून बनवलेला आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता.
फायनली गाईज, आपण पोहोचलेलो आहे आता माळावरती. तुम्ही पाहू शकता, ह्या बघा, हे आहे गेट. ह्या गेटातून आपल्याला मित्रांनो प्रवेश करायचा आहे. हे आहे माळावरच जाणारा दुसरा गेट. ह्या बघा, हे बघू शकता, इथे गेट नाही पण इथून रस्ता आहे मित्रांनो, माळाच्या मागून जाते. आणि इकडे आहे मित्रांनो पार्किंग, बघा, बघू शकता तुम्ही. चला तर मित्रांनो, वर जाऊया आता आपण माळावर.
कृपया हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण मित्रांनो तुमच्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, थोडंफार आपण पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला वेगवेगळ्या जातीच्या गायी दिसल्या आहेत. त्या गायीच्या मालकांना आपण थोडीफार माहिती विचारली आहे.
नाही, वर दिले की 70, 60, 70, 80.
तुम्ही डेअरीला टाकीत असता?
हो, आपण डेअरीला.
त्यांना आपण माहिती विचारली की लगेच आपण निघालो पुढच्या प्रवासासाठी. त्यांचे गाईचे वासरं वगैरे बघून आपण खूपच आनंदी झालो आणि तिथून आपण थोडंफार पुढे गेल्याच्या नंतर लगेच आलेला आहे म्हणजे ते म्हणजे दुसरा गेट. त्या गेटमधून आम्ही प्रवास केल्याच्या नंतर आम्ही तिथून पुढे गेलो. तिथून पुढे गेल्याच्या नंतर लगेच आम्हाला खूप ताण लागली होती, म्हणून आम्ही लगेच पाणी वगैरे पिले. तिथल्या टाकीला एकदम शुद्ध पाणी होते. तिथे जवळपास मित्रांनो माळावरती सरकारने 1 कोटीचा फंड दिला होता, त्यामुळे इथे गट्टूचे काम आणि सोलार पॅनल जागोजाग बसलेले होते आणि CCTV कॅमेरे बी बसलेले होते. इथे आम्ही पाटी वाचली. आम्ही तिथून निघालो. तिथून आम्ही लगेच मंदिराकडे गेलो आणि आपण तिथं थोडाफार प्रसाद वगैरे घेतला आणि लगेच आपण मंदिराकडे निघालो. बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये. तिथे आम्ही लगेच फोटो वगैरे काढून घेतले आणि लगेच तुम्ही बघू शकता आमच्या इकडली देवी कशी आहे, ती म्हणजे इंद्रायणी देवी. बघू शकता मित्रांनो, आपण आता मंदिराच्या मागल्या भागावरती उभे आहोत. मित्रांनो, बघू शकता तुम्ही संपूर्ण माळ चढल्याच्या वरती कसं दिसत आहे. मित्रांनो, हे आहे इंद्रायणी देवीचे मंदिर. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. लगेच CCTV कॅमेरे आहेत. लगेच तिथून आपण लगेच पुढे आल्याच्या नंतर देवीचे स्नान करण्याची जागा, ती म्हणजेच बारो. बघू शकता मित्रांनो, हा दगडी बारव आहे. तुम्ही संपूर्ण प्रति ह्या बघू शकता या व्हिडिओमध्ये. आपल्याला सगळ्यात प्रसिद्ध देवीकडे जायचं होतं, ती म्हणजेच खरजुली आई. ह्या देवीला ओळखले जाते नावाने. बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये. आपण लगेच या जवळपास मित्रांनो 1500 ते 3000 लगभग पायऱ्या आहेत. मित्रांनो, आपण जवळपास तिच्यातल्या अर्ध्या चढणार आहोत आणि तिथेच आहे ती देवी म्हणजेच खरजुली आई. बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये.
सगळ्यात प्रसिद्ध असणारी देवी म्हणजे ती म्हणजेच खरजुली आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता, ही देवी ही एका लिंबाच्या झाडाखाली आहे. बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये. तिथून आम्ही लगेचच्या लगेच मित्रांनो, तुम्हाला जर असेच असेच व्हिडिओ जर पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला टाकलेले आहेत मित्रांनो. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये मित्रांनो. आता आपण लगेच शेवट करणार आहोत या व्हिडिओचा.
मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.